संपूर्ण जगाचं लक्ष आज आपल्याकडे आहे, कारण आपण भविष्यामध्ये जागतिक स्तरावर एक महासत्ता म्हणून समोर येणार आहोत. पण खरंच आपण महासत्ता म्हणून जगाच्या समोर येऊ का? खरंच आपली ती क्षमता आहे का? किंवा आपली पूर्वतयारी आहे का? जागतिक स्तरावर महासत्ता होण्यासाठीची कोणती पात्रता आपल्याकडं आहे? या प्रश्नाची उकल आत्ता आपल्याला करणं शक्य आहे आणि त्याच गोष्टी मी तुमच्यासमोर आज मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला माहीत आहे की एखादी जर कंपनी आपलं स्वतःचं एखादं उत्पादन बाजारात उतरवणार असेल तर ती कंपनी जे उत्पादन बाजारात ज्या लोकांपर्यंत पोचवायचं आहे त्या लोकांच्यामध्ये काही पाहणी अहवाल तयार करून घेतात, ज्याला मार्केट सर्वे म्हटलं जातं. लोकांची मतं जी आहेत ती नोंदवली जातात. हाच प्रकार दरोडा टाकणारे दरोडेखोरसुद्धा करत असतात. एखाद्या ठिकाणी दरोडा टाकायचा आहे ही जागा निश्चित करण्यासाठी ते लोक रेकी करतात, हे बऱ्याचशा गुन्ह्यातनं सिद्ध झालेलं आहे. समजा एखाद्या कॉलनीमध्ये दरोडेखोरांनी दरोडा टाकायचं ठरवलं आणि तिथल्या 5-25 बंगल्यांची रेकी करत असताना जर त्यांना असं कळालं की या बंगल्यावर, त्यातल्या एखाद्या बंगल्यावर 6 महिने वर्षभरापूर्वी दरोडा पडला होता आणि त्या बंगल्यातील जे काही संपत्ती होती ती सगळी लुटलेली आहे. जर ही परिस्थिती त्या दरोडेखोरांना कळाली तर दरोडा टाकताना ते त्या बंगल्याला लक्ष करतील का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर साधं सरळ सोपं आहे की करणार नाहीत. पण आपल्या देशाचा जर विचार केला, त्याचा आत्तापर्यंतचा इतिहास सगळा आपल्यासमोर आहे, त्याचा जर विचार केला तर त्यातनं एक फार मोठी गोष्ट समोर येते जी आपल्या सगळ्यांपर्यंत पोचली किंवा त्याचा प्रसार आणि प्रचार जर योग्य पद्धतीनं झाला तर भारत हा कालही महासत्ता होता आणि आजही महासत्ता आहे हे सगळ्यांच्या लक्षात येईल. आपला इतिहास जर बघितला तर आपल्या देशावर कित्येक परकीय सत्तांनी आक्रमणं केलेली आहेत. आक्रमण करून इथं सत्ता गाजवून जाताना त्यांनी आपल्या इथल्या सगळ्या मौल्यवान गोष्टी आहेत त्याची लूट करून ते परत गेलेले आहेत. बरं, ही गोष्ट एकदाच घडलेली नाही आहे. त्याच्यानंतर काही काळ गेल्यानंतर नवीन एखादी परकीय सत्ता आपल्या देशावर आक्रमण करून गेलेली आहे आणि पुन्हा एकदा आपल्या देशाला लुटून ती परत गेलेली आहे. हे कित्येकदा आपल्या देशाच्या बाबतीत झालेलं आहे. मग जर आपली एकदा लूट झालेली आहे तर परत आपण पूर्णपणे मोकळे झालेले असताना, आपल्याकडची जे काही संपत्ती संपलेली असताना नवीन एखादी परकीय सत्ता आपल्यावर आक्रमण का करेल? तर आपण एखाद्या सत्तेनं जरी लूट केली तरी पुन्हा आपण नव्या उमेदीने उभं राहत होतो आणि आपलं जे काही गतवैभव आहे ते पुन्हा आपण प्राप्त करत होतो. कारण एखादी परकीय सत्ता ज्यावेळेस आपल्याकडं आक्रमण करत होती, आपली लूट करत होती, ती लूट करताना त्यांनी आपल्या इथलं सोनं, चांदी, नाणं, नाणी, हिरे, मोती, अलंकार, बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी, मूर्त्या हे सगळं नेलं असेल, पण जाताना ते आपल्या इथले डोंगर दऱ्यांना घेऊन जाऊ शकले नाहीत. आपल्या देशातील माती, सगळी माती ते घेऊन नाही जाऊ शकले. आपल्या देशातली समृद्ध शेती ते जाताना लूट करून नाही घेऊन जाऊ शकले. आपल्या इथल्या नद्या, आपल्या इथले झरे, आपल्या इथली जंगलं जाताना ते घेऊन नाही जाऊ शकले. आणि ती जी काही नैसर्गिक साधनसामुग्री आपल्या देशामध्ये उपलब्ध आहे, जे निसर्गानं आपल्याला बहाल केलेली आहे, ती समृद्ध असल्या कारणानं आपण पुन्हा कितीही आपली लूट झाली तरी नव्या उमेदीनं आपण परत पुन्हा उभं राहू शकत होतो आणि पुन्हा समृद्ध होण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नव्हता. मात्र आज परिस्थिती फार बिकट आहे. ज्या राष्ट्राकडं नैसर्गिक साधनसामुग्री मुबलक आहे त्या राष्ट्राला पुढं जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मात्र आपल्या देशातील नैसर्गिक साधनसामुग्रीची जी आजची परिस्थिती आहे त्याचा एकूण जर विचार केला तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की इथनं पुढं जर महासत्ता व्हायचं असेल, जगाच्या पातळीवर जागतिक स्तरावर जर एक आर्थिक महासत्ता म्हणून आपल्याला पुढं यायचं असेल तर आपल्याकडं आपला पाया मजबूत आहे, तो पाया आपण कमकुवत करत चाललेलो आहे. पर्यावरणाची हानी ही भविष्यामध्ये फार मोठं भयंकर संकट आपल्यावर आणू शकते. त्याची वेगवेगळी कारणं जी आहेत ती समोर यायला लागलेली आहेत आणि त्याचे परिणामसुद्धा बेरोजगारीच्या माध्यमातून, वाढत्या गुन्हेगारीच्या माध्यमातून, अशांततेच्या माध्यमातून आत्ता आपल्यासमोर यायला लागलेले आहे. आज जे कधी होत नव्हतं आपल्या देशामध्ये तशा गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. जो आजार एखाद्या वृद्ध व्यक्तीला होतो त्याच व्याधीनं अगदी शाळकरी मुलं आज दगावत आहेत. ही फार मोठी धोक्याची घंटा आहे. याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या देशाला समृद्ध करण्यासाठी, आपल्या देशाला जगासमोर एक महासत्ता म्हणून पुन्हा एकदा उभारी घेण्यासाठी गरज आहे पर्यावरणाचं संरक्षण करण्याची, गरज आहे आपल्या नैसर्गिक साधन सामुग्रीचं संरक्षण करण्याची आणि तोच आपल्या समृद्धीचा, आपल्या आनंदाचा, आपल्या सुखशांतीचा पाया आहे.
याचा प्रसार आणि प्रचार आणि त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाच्या कामामध्ये आपण सगळ्यांनी इथून पुढे वाहून घेणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग पर्यावरण संरक्षणासाठी एक पाऊल आजच उचलूया. धन्यवाद.